नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या भाचीच्या हळदीचा व्हिडिओ पाहणार आहोत. साखरपुडा आणि संगीत झाल्यावर लगेचच हळदी होत्या, त्याच्यामुळे पटकन हे चेंज करून आले आणि हळदीला बसले होते. इथे आता रेडी होऊन आलेले आहेत नवरा नवरी आणि हळदीसाठी बसलेले आहेत. सुरुवातीला त्यांना डोक्याला सोनं लावतात, तसं मी इथे सोनं लावलेलं आहे. नवऱ्यालाही सोनं लावलेलं होतं डोक्यावर आणि नंतर हळदीला सुरुवात केलेली होती. इकडे मी मंडवळी बांधत होते. नंतर इथे माझ्या बहिणीने हळद लावली, फोटो काढून घेतला. नंतर या बाजूच्या काकी आहेत, त्यांनीही हळद लावली. नंतर मावशीबाई आली, त्यांनी हळद लावली. बाकीचे इथे जमलेले होते सगळे, ते हळद लावणार होते, वेट करत होते. खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे थोडं पटपटच कार्यक्रम उरकला. त्याच्यानंतर मी आले इथे हळद लावायला, फोटो काढून घेतला. आमच्याकडे असे सुरुवातीला पाच बायका पाठीवर आणि डोक्यावर हळद लावतात, तशी मीही लावली. नंतर मी भाचीला, माझ्या नवरीबाईला पण हळद लावली, छान फोटो काढून घेतला. नंतर माझ्या बहिणीनेही हळद लावली आणि फोटो काढून घेतला. नंतर इथे आई वडील आले, म्हणजे माझा भाऊ आणि भाऊजई. भाऊजईने छान नजर काढली आणि फोटो काढून घेतले छान. भावाने माझ्या छान आणि भाऊजईने मुलीसोबत फोटो काढून घेतले. पप्पांची लाडकी परी आहे, त्याच्यामुळे भावूक झालेले थोडेसे. इथे छोटा भाऊ आणि भाऊजईंनी पण हळद लावली. नंतर इथे जेवढ्या बायका होत्या जमलेल्या त्यांनी लावली. ही माझी छोटी भाची आहे, तिनेही हळद लावून फोटो काढून घेतला. नंतर नवरा नवरीने स्वतः एकमेकांना हळद लावून घेतली आणि नंतर फोटो काढून घेतले सगळ्यांनी. मीही इथे फोटो काढून घेतला माझ्या बहिणींबरोबर. इथे आम्ही तिघीजणी बहिणी आहोत, मोठी बहीण, मधली आणि मी, अशा तिघीजणींनी फोटो काढून घेतला. इथे भाऊ आहे माझा, मामा मामी आहे, त्यांनीही फोटो काढून घेतले. इथे माझी बहिणीची मुलगी आणि जावई आहेत. इथे हे आमच्या भावकीतले आहेत आणि भाऊजी आहेत माझे. या कलवरे आहेत, इथेही कलवरे. इथे सगळे आमचे बच्चे कंपनी आहेत. छान सगळ्यांनी फोटो काढून घेतला.
इथे माझ्या लाडक्या वहिनीने मलाही हळद लावली. आमच्याकडे असं हळदीच्या वेळेस ननंद भावजया एकामेकीला हळद लावतात, तशी लावून घेतली. इथे माझ्या मुलीनेही तिच्या वहिनीला हळद लावली आणि छान फोटो काढून घेतले. या सगळ्या कलवऱ्या आहेत. नंतर उठायच्या अगोदर मी असा नवऱ्याच्या आणि नवरीच्या अंगावरून ओवाळून घास टाकून दिला, पाणीही टाकून दिलं, नजर काढली आणि नंतर सगळे विधी हळदीचे पूर्ण झालेले होते. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.